शेतकरी बंधूंनो राम राम. मी Gajanan Waghmare, Agrocel industries private limited या कंपनीत मी काम करत असताना निवग्यामध्ये राम पाटील पवार यांच्या शेतावर गेलो असता तर सुरुवातीला केळीसाठी मी व्हायरस येऊ नये म्हणून कायटो पॉवर आणि नीम ऑइल दिलं. नीम ऑइल दिल्याच्या नंतर व्हायरस तर नायनाट झाला, नष्ट झाला, कुठल्याही प्रकारचा व्हायरस आला नाही. आणि नंतर दोन महिन्यांनी ड्रिपसेप साठ टक्क्यावालं हे पंधरा किलो अठराशे झाडाला दिलं. आणि नंतर ज्यावेळेस केळी <clears throat> कमळातून बाहेर येते त्यावेळेस कमीत कमी पन्नास किलो महालाभ या केळीला गेले आहे. तर आज हे केळीचं घड कमीत कमी चाळीस बेचाळीस किलोचे घडे आहेत. तसं शेअर करतो मी तुम्हाला पट्टी. आणि ह्या घडाची जी हाईट आहे कमीत कमी तीन साडेतीन फुटापर्यंत गेली. तर.